रामकृष्ण हरी मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या गावाला, कोकण खेड तालुक्यातील नांदिवली आमच्या गावी. 3 दिवसाचा आमच्या गावाला सप्ताह आहे. सप्ताह कसा असणार आहे आणि 3 दिवसाची काल धमाल मस्ती असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. केदारनावल्या पालखीच्या पालखीचं आगमन विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात झालेलं आहे.
जीवभूत सनातन मनस.
कुठे चालला? अखंड हरिनाम सप्त्याला आता सुरुवात झालेली आहे.
अखंड harinam saptah 3 दिवसाचा पार पाडशील आणि या सत्तेचा या लेकरांवरती ठेवशील आणि यांच्यापासून कामं आपली काय असतील ते करून घेशील. चूक झाली क्षमा कर आणि आपला हा नारळ आहे तो मान्य करून घे.